नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, वास्तू मांगल्याचे सर्वेसर्वा आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. गणपती येत आहेत. तुम्ही दरवर्षी गणपती बसवता, पण तुम्हाला असं वाटतं का की आम्ही गणपती आणतो आणि आमच्याकडे पाहिजे तसं सुख समाधान किंवा समृद्धी नाही आहे? तर चेक करा, तुम्ही जिथे गणपती बसवताय ती जागा किंवा ती दिशा योग्य आहे का? वास्तुशास्त्रानुसार जसं आपला देवारा ईशान्येमध्ये हवा असतो, तसंच तुम्ही जर गणपती बसवता आहात तर तोही ईशान्येमध्ये बसवणं सर्वाधिक चांगले. अगदी ईशान्येला बसवता येत नसेल तर तुम्ही उत्तरेला किंवा पूर्वेला बसवू शकता. ज्या घरामध्ये गणपती पूर्वेला बसतो तिथे सुख, समाधान, समृद्धी, ऐश्वर सतत नांदत असते. तसेच प्रमोशन्स होणं, नोकरीमध्ये किंवा बिझनेसमध्ये चांगल्या अपॉर्च्युनिटी मिळणं, ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. ज्या घरामध्ये उत्तर दिशेला गणपती बसवला जातो त्या ठिकाणी कुबेर आणि गणपती यांचं स्थान जसं निर्माण झाल्यामुळे धनाची भरभराट होते. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे कुबेराच्या दिशेमध्ये जर आपण गणपती बाप्पाला बसवले तर लक्ष्मी तशीही प्रसन्न होते आणि लक्ष्मी प्रसन्न झाली तर नक्कीच आपल्याकडे धनाचे मार्ग खुले होतात. अशा पद्धतीने जर आपण गणपती पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला बसवला तर सर्वोत्तम. पण तुम्हाला गणपती पूर्व किंवा उत्तर दिशेला बसवणं शक्य नसेल तर तुम्ही त्यातल्या त्यात पश्चिम दिशेला गणपती बसवू शकता. पण एकच दक्षता घ्यायची आहे, पश्चिम नैऋत्येत न बसवता प्रॉपर पश्चिम दिशेमध्ये तुम्हाला गणपती बसवायचा आहे. अगदीच तुमचं घर मोठं असेल तर तुम्ही ब्रह्मस्थानामध्येही गणपती बसवू शकता. त्याचं मुख कुठे होतंय यापेक्षा तुमचं मुख गणपतीची पूजा करताना कुठे होतंय याला जास्त महत्त्व आहे. कारण देवांना फरक पडत नसतो की त्यांचं मुख कुठे होतंय, फरक माणसाला पडत असतो. कारण आपल्याला शुभ ऊर्जा किंवा पॉझिटिव्हिटी मिळणं गरजेचं असतं. जर शास्त्रानुसार बघितलं तर पूर्व आणि उत्तर दिशेकडे देवी देवता बसलेले असल्यामुळे आपल्याला तिथून शुभाशीर्वाद मिळतात, पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. आणि सायंटिफिकली जर बघायला गेलं तर उत्तर आणि पूर्वेकडनं आपल्याला प्राणिक आणि जैविक ऊर्जा मिळत असतात. तर त्यामुळे सायंटिफिकरित्या आणि शास्त्रोक्त पद्धतीने जर आपण सगळ्या गोष्टींचा ताळमेळ केला तर नक्कीच आपले आयुष्य सुखी, समाधानी, ऐश्वर्यवान व्हायला वेळ लागत नाही. जर तुम्हाला ही माहिती योग्य वाटत असेल, सायन्स आणि शास्त्र याचा ताळमेळ जर तुम्हालाही पटत असेल तर नक्कीच ही व्हिडिओ जमेल तितकी शेअर करा. शास्त्राला आणि विज्ञानाला अनुसरून काय केलं पाहिजे हे सगळ्यांना कळलं पाहिजे आणि त्याचमुळे त्यांच्या आयुष्यातही जर चांगलं काही होणार असेल तर त्याचे कुठे ना कुठे आशीर्वाद आपल्यालाही मिळणार आहेत. त्यामुळे नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. जर तुम्ही ही व्हिडिओ यूट्यूब चॅनलला बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जर तुम्ही इन्स्टा किंवा फेसबुकला व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला फॉलो करा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.